डी आर एमनी तातडीनं ही मागणी मंजूर केली नाही, प्रवाशांची गैरसोय थांबवली नाही, रिक्षावाल्यांच्या पोटावर लात मारणं थांबवलं नाही, तर यापेक्षा तीव्र मोठं आंदोलन आम्ही करू. यांच्या पोटावर लात मारण्याचा कोणता विकास असतो? अहो, शिक्षण द्या म्हणजे विकास आहे, नोकरी द्या म्हणजे विकास आहे, आम्ही पाणी मागतो म्हणजे विकास आहे. हे आम्ही न मागितलेला देणारा विकास आहे का तो?
केंद्र सरकारच्या वतीने जर पाहिलं आपण तर गेल्या काही वर्षामध्ये देशातील काही रेल्वे स्थानकं जी होती ही रेल्वे स्थानकं ही नवीन उभारण्यात येणार होती आणि त्यापैकी जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरचं सुद्धा एक रेल्वे स्था स्थानक आहे. आपण माझ्या पाठीमागं बघू शकता की हेच ते रेल्वे स्थानक आहे ज्याचं आता नवीन उभारणी, नवीन बांधणी या ठिकाणी होणार आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या केंद्र सरकारच्या वतीने हे याची घोषणा सुद्धा करण्यात आली, त्याची कामं सुद्धा आता या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मात्र या ठिकाणी पा रिक्षा चालकांचा एक या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. नेमकं काय मागण्यासाठी नेमकं त्यांचं आंदोलन या ठिकाणी आहे? कारण की आपण जर पाहिलं तर काय सांगाल, नवीन उभारणी मोठ्या प्रमाणामध्ये रेल्वे स्थानक होत आहे नेम या आणि तुम्ही नेमकं तुमची अडचण काय झालेली आहे, काय तुम्ही आंदोलन करताय नेमकं?
मी भारतातील जनतेला हे सांगू इच्छितो की आम्ही सरकारला मागितलं पाणी, सरकारला मागितलं शिक्षण, सरकारला मागितलं रोजगार, पण सरकार हे अशी बांधकामं देतं जे आम्ही मागितलेच नाही. पण ठीक आहे, आता सरकार आहे, हुकुमशाही सुरू झाली देशामध्ये, लोकशाही संपुष्टात आणली त्यांनी आणि आता हे तीनशे कोटीचं बांधकाम करू लागलेले आहेत. आपण जर लक्षात घेतलं तर या ठिकाणी हे जे बांधकाम पाडलेलं आहे तिथून एंट्री आणि एक्झिट होतं आणि त्या एंट्री आणि एक्झिटच्या अगदी दहा पावलावर रिक्षा स्टँड होतं. म्हणजे रिक्षा स्टँड हे जिथून प्रवासी येतात त्याच्या दहा पावलावर असलं पाहिजे, कारण अपंग प्रवासी येतात, महिला येतात, वयोवृद्ध येतात, लहान मुलं असतात आणि त्यांच्याकडे वजनदार सामान असतं. त्याच्यामुळे रिक्षा ही अत्यावश्यक सेवा ही अगदी दहा पावलाच्या अंतरावरच पाहिजे. आता आमचं रिक्षा स्टँड राहिलं इकडं आणि तिकडं अगदी शंभर दीडशे मीटरच्या अंतरावर, त्याच्यापेक्षा जास्त मीटरच्या अंतरावर यांनी एंट्री आणि एक्झिट केली. त्याच्यामुळं आता गेल्या पंधरा वीस दिवसांपासून वयोवृद्ध, अपंग, महिला आणि वजनदार सामान घेऊन घेणार घेऊन येणाऱ्या प्रवाशांना खूप त्रास होतोय आणि रिक्षावाल्यांना देखील त्याचा त्रास होतोय आणि म्हणून शिस्त देखील लागली पाहिजे. म्हणून अशी आम्ही ए डी आर एम कडे मागणी केलेली आहे की तुम्ही आमच्या या दुचाकी पार्किंगची जी जागा आहे त्या जागेवर आम्हाला रिक्षा स्टँड, रिक्षा लावण्यासाठी जा-, परवानगी द्या आणि दुचाकी पार्किंगची जागा जी आहे ती आमची रिक्षा स्टँडला द्या, जेणेकरून दुचाकी पार्किंगला मोठी जागा मिळेल आणि प्रवाशांची देखील गैरसोय थांबेल. परंतु प्रवाशांना गैरसोय होऊ नये अशा पद्धतीची जबाबदारी असणारे D R M, A D R M हे अजूनही काही निर्णय घ्यायला तयार नाहीयेत. म्हणून आज या ठिकाणी लाल बावटा रिक्षा चालक युनियन तर्फे आम्ही आम्ही निदर्शनं केलेली आहेत आणि पुन्हा एकदा निवेदन, तेच निवेदन आम्ही पुन्हा देत आहोत. जर डी आर एमनी तातडीनं ही मागणी मंजूर केली नाही, प्रवाशांची गैरसोय थांबवली नाही, रिक्षावाल्यांच्या पोटावर लात मारणं थांबवलं नाही, तर यापेक्षा तीव्र मोठं आंदोलन आम्ही करू.
म्हणजे असं म्हणता येईल का की बाबा रिक्षा युनियन तुमची जी आहे त्यांना प्रवाशाची काळजी आहे, मात्र रेल्वे स्था रेल्वे अधिकाऱ्यांनी किंवा रेल्वे या स्थानकाला कर्मचाऱ्यांची काळजी नाही असं दिसून येतं. मग
बिलकुल तसंच दिसून येत आहे. खरं तर रेल्वे आणि रिक्षावाल्यांचं एक नातं आहे. जसं रेल्वे जी आहे प्रवाशांना बाहेर गावून शहरापर्यंत आणण्याचं काम करते, आमचे रिक्षा चालक देखील प्रवाशांना या रेल्वे स्टेशन पासून घरापर्यंत पोहोचवतात आणि आम्ही लोकांची सेवा करतो तसे रेल्वे देखील करते. दोघांनी एकमेकांशी मिळून काम केलं पाहिजे. असं असताना देखील प्रवाशांची गैरसोय थांबवल्या थांबवण्याचं काम हे रेल्वे प्रशासनाचं आहे, परंतु ते का असा निर्णय घेत नाही याचे आम्हाला आश्चर्य वाटते, म्हणून आम्हाला आंदोलन करावं लागतंय.
पण आंदोलन तुम्ही एकीकडे आंदोलन करताय, मात्र असं म्हणता येईल का की तुमचा विकासाला विरोध आहे का याच्यामधनं की एवढ्या मोठ्या मोठ्या प्रमाणात सिटी ज्या ज्या आपण शहर वाढते त्यामध्ये रेल्वे स्थानकही वाढायला पाहिजे ना?
आमचा विनाशाला विरोध आहे. विकास हा रोजगाराभिमुख असला पाहिजे. यांच्या पोटावर लात मारण्याचा कोणता विकास असतो? यांच्या पोटावर लात मारण्याचा कोणता विकास असतो? अहो, शिक्षण द्या म्हणजे विकास आहे, नोकरी द्या म्हणजे विकास आहे, आम्ही पाणी मागतो म्हणजे विकास आहे. हे आम्ही न मागितलेला देणारा विकास आहे का तो?
हे न मागितलेलं तुम्ही असं वारंवार शब्द वापरताय, न मागितलं न मागितलं, म्हणजे तीनशे कोटीच्या याच्यामध्ये काही लागे बांधे म्हणून हे बळजबरी शहरावर मारल्याचं वाटतंय रेल्वे स्थानक.
निश्चितच हुकुमशाही सुरू झालेली आहे. अदानी अंबानीचे घरं भरणं सुरू आहे, कॉन्ट्रॅक्टरचे घरं भरणं सुरू आहे, कमिशन खाणं सुरू आहे आणि त्यामुळं लोकांना पिण्याचा पाण्याचा प्रोजेक्ट एवढ्या गतीनं होत नाही. पिण्याची पाण्याची लाईन पैठणून आतापर्यंत एवढ्या गतीनं झाली नाही तेवढ्या गतीनं हे काम होऊ लागलेलं आहे. परंतु हा भाग जरी निराळा असला तरी आज आम्ही सकारात्मक मागणी घेऊन आलेलो आहे. आज या बांधकामाला आमचा विरोध करण्यासाठी निदर्शनं नाहीत, आमचा मागणी निदर्शन यासाठी आहे की प्रवाशांची गैरसोय थांबवा आणि रिक्षावाल्यांच्या पोटावर लात मारू नका.
निश्चित आपण जर या ठिकाणी पाहिलं तर नक्कीच आंदोलनाचा पैतरा जो आहे या लाल बावटा रिक्षेने घेतलेला आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय जर पाहिला तर ह्या रेल्वे स्थानकाची कुठेही मागणी नव्हती, तीनशे कोटीची कुठेही मागणी नव्हती. मात्र हे वरिष्ठांचे किंवा सरकार चालवण्याचे हे आहे त्या त्यांचे घरं भरणं आहे, अदानी अंबानीचे घरं भरणं आहे, म्हणून हा प्रोजेक्ट जो आहे हा छत्रपती संभाजीनगर या रेल्वे स्थानकावर मारण्यात आलेला आहे असा देखील आरोप या ठिकाणी करण्यात आला आहे. मात्र कुठेतरी रेल्वे प्रशासन या ठिकाणाहून रिक्षा चालकांवरती अन्याय करता असा देखील थेट आरोप जो आहे या रिक्षा युनियनवर करण्यात आला आहे. मात्र आता यांना जागा वेगळी मिळेल का किंवा ज्या ठिकाणी यांची मागणी आहे त्या ठिकाणी यांची मागणी पूर्ण होईल का हे देखील पाहणं आता तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. स्टोरी डॉट कॉमसाठी मी देवराज छत्रपती संभाजीनगर.